जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड आपल्या मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना जो काही farmer ID काढायचा आहे तो farmer ID शेतकरी सध्या काढतायत आणि याबाबत farmer ID कशा प्रकारे काढायचा आहे आणि तो farmer ID काढल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं कार्ड अप्रुव्हल झाले की नाही हे कशा प्रकारे स्टेटस चेक करायचं आहे, हे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दिलेले आहेत. पण शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जातोय की आम्ही खूप दिवस झाले, एक महिना झालाय, 15 दिवस झाले farmer ID काढलेला आहे पण तो आतापर्यंत अप्रुव्हल झालेला नाही. मग तो farmer ID तुम्हाला अप्रुव्हल कसा करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायचं आहे. कारण मित्रांनो, संपूर्ण जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो, जी शेतकऱ्यांच्या गरजेची माहिती आहे ती. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा farmer ID registration केलेला आहे, तुम्ही जी प्रोसेस केली ती फार्मर IDचं रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे, ती प्रोसेस तुम्ही कंप्लीट केली. तुम्हाला एक त्या आपले सरकार सेवा केंद्रावाला असेल, CSC सेंटरवाला असेल, त्यांनी तुम्हाला 3 पानाची एक पावती दिली. त्या पावतीवरती तुमचं नाव, गाव, पत्ता, तुमची शेत जमीन सर्व काही आहे. मग तुम्ही ज्यावेळेस तुमचं स्टेटस चेक करता त्यावेळेस तुम्हाला तिथे पेंडिंग असं दाखवत आहे. मग ते पेंडिंग तुम्हाला कसं काढायचं आहे तर मित्रांनो, तुम्हाला जी काही त्या CSC केंद्र चालकाने जी काही पावती दिली असेल, आता लक्षात ठेवा मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगतोय आणि हे डॉक्युमेंट तुम्हाला कोणाला नेऊन द्यायचे तेही पुढे सांगतोय. पहिले डॉक्युमेंट लक्षपूर्वक समजून घ्या. तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, त्या केंद्र चालकाने दिलेली ती पावती म्हणजे 3 पानाचा तो फॉर्म किंवा तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज आला असेल, रजिस्ट्रेशन नंबरचा मेसेज, MH वगैरे असं लिहिलेलं असते, तो मेसेज आला असेल, तो मेसेज किंवा त्या पावतीवर तो रजिस्ट्रेशन नंबर, या दोन्हीपैकी एक तुम्हाला घ्यायचा आहे. त्यासोबत तुम्हाला तुमचा सातबारा घ्यायचा आहे, म्हणजे ज्याच्यावर तुमचा जमिनीची संपूर्ण माहिती आहे तो सातबारा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे तुमचं आधार कार्ड लावायचं आहे, बँक पासबुकची गरज नाही. लक्षात ठेवा, डॉक्युमेंट मी परत एकदा सांगतोय, फॉर्म भरल्याची पावती, त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड, सातबारा हे घेऊन तुम्हाला तुमच्या गावचे जे काही तलाठी असतील किंवा तुमची शेती जिथे आहे तिथले जे काही तलाठी असतील त्या तलाठ्याकडे जायचंय, त्यांना सांगायचंय की आम्ही या या तारखेला फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि अद्यापही आमचा farmer ID approval झालेला नाही. तर ते त्यांच्या लेवलवरून ते फार्मर IDसाठी प्रोसेस करतील आणि तुमचा farmer ID approval करतील. आणि त्यानंतर 2 नंबर तुम्हाला काय करायचं आहे, तर 2 नंबर जर तलाट्याकडून तुमचं नाही झालं तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तिथे जे तहसीलदार असतील त्या तहसीलदारांना सांगायचं आहे की आम्ही फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि इतके दिवस झाले आमचा farmer ID अजूनही अप्रुव्हल करण्यात आलेला नाही आहे. त्यासाठी हे आमचे कागदपत्र आहेत, हे फॉर्म भरल्याची पावती आहे, आधार कार्ड आहे आणि माझ्या जमिनीचा जो मालकी हक्क 7/12 आहे, नमुना नंबर 8 आहे, हो तो माझ्या फॉर्मसोबत जोडलेला आहे. तर त्यांना ते द्यायचं आहे आणि त्यांना दिल्याच्या नंतर ते त्यांच्या लेवलवरती तो जो आपला फार्मर IDचा फॉर्म आहे तो अप्रुव्हल करते, कारण तो फॉर्म रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे जात असतो आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट हे तहसीलच्या अंडरखाली येत असतं, तहसीलमध्येच ते काम करत असतं. त्यासाठी तलाठीही काम करू शकतात आणि तहसीलदारही तुमचं हे काम करू शकतात. अशा प्रकारे तुमचा जो शेतकरी ओळखपत्र आहे ते पेंडिंगमध्ये आहे, ते तुम्ही तुमचं स्वतःच्या स्वतः अप्रुव्हल करून घेऊ शकता किंवा काही दिवसांनी ते ऑटोमॅटिक अप्रुव्हल सुद्धा होईल, कारण तुमच्यासोबतच्या काही शेतकऱ्यांचे अप्रुव्हल झाले असतील पण तुमचं झालं नसेल. आता अप्रुव्हल न होण्याची कारणं पण आहेत, कारण अप्रुव्हल न होण्याची कारणामध्ये एकतर तुमच्या जमिनीच्या सातबारावरती जे नाव आहे ते नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे मॅच होत नसेल, किंवा तुम्ही आधार कार्डवर जे इंग्लिशमध्ये नाव टाकलं आणि मराठीमध्ये नाव टाकलंय हे किंवा मॅच होत नसेल तर तुमचा मॅच स्कोर हा पण तुम्हाला तिथे बघावा लागेल, तेव्हा तुमचं जे काही farmer ID आहे ते अप्रुव्हल होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा farmer ID approval करून घ्यायचा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारायचे, त्या अडचणीबद्दल सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा ज्यांचं farmer ID अजूनही पेंडिंग आहे. तर अशा अपडेटसाठी आणि शेती माती संस्कृतीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.